बोईसर शहरात सध्या मोठ्या प्रमाणावर भटक्या कुत्र्यांचा हैदोस पाहायला मिळतोय. काल संध्याकाळच्या सुमारास शाळा सुटल्यानंतर घरी परतणाऱ्या पाच चिमुकल्या विद्यार्थ्यांवर भटक्या कुत्र्यांनी जीवघेणा हल्ला केला असून यानंतर या कुत्र्यांनी तीन पादचाऱ्यांवर देखील जीवघेणा हल्ला केला होता. या हल्ल्यामध्ये हे आठही जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या बोईसर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत. बोईसरच्या ओसवाल परिसरात या भटक्या कुत्र्यांनी या शाळकरी चिमुकल्या विद्यार्थ्यांसह तीन इस्मांवर जीवघेणा हल्ला केला असून यावेळी या भटक्या कुत्र्यांनी आठही जणांच्या पायाला आणि हाताला गंभीर इजा केली आहे. बोईसर शहरात सध्या मोठ्या प्रमाणावर भटक्या कुत्र्यांचा उच्छाद वाढला असून याकडे ग्रामपंचायत कार्यालय दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय. भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात जखमी झालेल्या आठही जणांवर सध्या बोईसर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे.